हॅलो नमस्ते. आज आपण छत्तीस मापाचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार. बघा, हे आपले माप आहे, या मापानुसार आपण कटिंग करणार आहे. हे बघा, हा बंद भाग माझ्या साईडकडनं आहे आणि ओपन भाग समोरून आहे. तर आपण उंची लावणार. उंची आपली आहे तयार तेरा, तर आपण चौदावर लावणार. एक इंच आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचंच. कोणत्याही साईडची उंची असली बारा, तेरा, चौदा, पंधरा, तर तुम्हाला त्यामध्ये एक इंच मार्जिनसाठी घ्यायचंच, हे कंपल्सरी आहे. आणि ही सरळ रेष ओढून घ्यायची, ही आपली कमरेसाठीही आहे. आणि आपण ह्या वरच्या साईडने शोल्डर लावणार. आता शोल्डर मी साडेपाचचं लावणार, कारण पाठीमागचा गळा साडेदहाचा आहे, तर शोल्डर कमी घ्यायचं. आणि जर गरे गळे छोटे असले तर शोल्डर मोठं घ्यायचं, सहाचं. तर बघा बघा आता आपण हे मुंडा खोली पावणे सहाची घेतलेली आहे, तुम्ही सहाही घेऊ शकता. आणि आपली हे चेस्ट चेस्ट आपली आली आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा आपला नऊ आहे, ही नऊची घडी आणि त्यामध्ये दीड इंच मार्जिन. ही अशी आपण सरळ रेष ओढून घ्यायची. हे बघा, आणि आपल्याला हे मुंडा खोली चं जे गोल आकार आहे तर ते पाऊण इंच आणि दीड इंच असे घेतलेलं आहे. आणि याचा मध्ये सेंटर काढायचा. या बघा, याच्याने आपण आकार देऊन घेऊ. हे तिघी पॉईंट व्यवस्थित एक एकसारखे आले पाहिजे, त्यानुसार आकार द्यायचा, व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि त्यानुसार आकार द्यायचा. हे बघा, आपण हा आकार दिलेला आहे, हा पाठीमागचा आहे आणि इथे आपण आतला भाग द्यायचा. तर आपण याच्या आधी इथे पाव इंच देऊन घेऊ आधी. हे बघा, जो आपला मधला सेंटर काढला होता तिथे पाव इंच आणि अशी सरळ रेष ओढून घ्यायची. आतमध्ये आपण पाव इंच देऊन हा आकार देऊन घ्यायचा. याच्याने पाठीमागे किंवा समोरून चुन्या येत नाही. हे बघा, आपला हा मुंड्याकडचे आकार देऊन तयार झालेले आहे.
आणि आपली हे गळा रुंदी सव्वा दोनची घ्यायची आणि साडेसहाचा गळा घेतलेला आहे आणि गळा रुंदी अडीच असं चौकोन तयार करून घ्यायचं. आणि आपण हा गोल गळ्याचा आकार देऊन घेऊ. तुम्ही डिझाईनचाही देऊ शकता. हे बघा, आपली कमर चौतीस आहे, त्याचा चौथा साडेआठ आणि एक इंच कमर टक्स आणि दीड इंच मार्जिन. हे पॉईंट जोडून घ्यायचे. हे शिलाई मार्जिन आहे आपली. हे बघा, अशा प्रकारे आपण हे तयार केलेले आहे. आता आपण योगपट्टीचे माप टाकणार. हे बघा, योगपट्टीचे माप हे मी अडीचवर टाकलेले आहे आणि हे पूर्ण सरळ रेष जोडून घ्यायची. आणि आपल्याला ह्या वरच्या साईडने एक किंवा पाऊण इंच, मी पाऊण इंच घेतलेला आहे, असा योगपट्टीला आकार द्यायचा. आणि आपल्याला कटोरी साडेपाच सहा अशी कितीची घ्यायची आहे त्या पद्धतीने घ्यायची आहे. आता ही सहाची कटोरी आहे आणि इथून आपण अडीच इंच, हे बघा, असे पॉईंट पॉईंट देऊन हलक्या हाताने आकार द्यायचा आधी. हे बघा, मग नंतर गर्द करायचं. अशा प्रकारे आपण कटोरीचा आकार द्यायचा. आणि आपण योगपट्टीमध्ये नंतर अस्तरवर किंवा कपड्यावर वाढवून घ्यायचं अर्धा इंच. हे बघा, हे मी असे नावं टाकून घेतले, कसं कुठे वाढवलं आहे. हे अशा प्रकारे ड्राफ्टिंग तयार केलेली आहे. कटोरी नंतर वाढायची आपल्याला. हा समोरचा गळा आहे, पूर्ण उंची मी इथे नाव टाकलेले आहे. शोल्डर दीड इंच मार्जिन अशा प्रकारे मी ड्राफ्टिंग केलेली आहे. तर आपण आता हे कटिंग करून घेऊ. आधू आधी आपण मागच्या साईडचा आकार कटिंग करायचा. हे बघा, हे छत्तीस मापाचे छातीचं कटिंग आहे आणि ही आपल्याला नंतर कटोरी वाढवायची आहे. वाढीव कटोरी आहे ही.
आता आपण मधून कटिंग करून घेऊ. बघा हा कपडा ड आपला हा जो पेपर होता हा डबलचा आहे, तर आपल्याला मधल्या साईडने याला कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा पाठीमागचा भागही तयार होतो. आता आधी आपण हा समोरच्या भागाची कटिंग करून घेऊ. बघा हे आपल्या बगलकडचा जो खोल आकार आहे समोरच्या भागाचा हा कटिंग करून घ्यायचा आधी. नंतर समोरचा गळा हे बघा, नंतर आपली ही योग योगपट्टी आहे, हे बघा जे एक्स्ट्राचं आहे हे कटिंग करून घ्यायचं. नंतर आपल्याला कपड्यावर योगपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे. आणि आता आपण हे योगपट्टी कटिंग करून घेऊ. बघा ही कटिंग तयार झालेली आहे योगपट्टीची. आपण आता ही कटोरी कटोरी आपल्याला कपड्यावर आधी वाढवायची आहे पेपरवर. हे बघा अशा प्रकारे आपली हे समोरच्या भागाची कटिंग झालेली आहे. आता आपण आणि बघा हे योगपट्टीमध्ये अर्धा इंच खालच्या साईडने वाढवायचं. अर्धा इंच वाढवलं तर आपल्याला उंचीमध्ये समोरच्या भागाकडनं कमी पडणार नाही. तर हे अर्धा इंच प्रत्येक योगपट्टीमध्ये वाढवायचंच. बघा आणि साडेदहाचा गळा आहे तर अर्धा इंच मार्जिनसाठी तर अकरावर हा गळा घेतलेला आहे. अर्धा इंच आपले शोल्डर मार्जिनमध्ये जाईल. या साईडने अडीच घेतला आणि या साईडने सव्वा दोन, असा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. हे बघा इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा आकार देऊ शकता, गोल देऊ शकता, डिझाईनचा देऊ शकता, मटका गळा देऊ शकता. आता मी हा थोडा मटका गळा पानगळ्यामध्ये घेतलेला आहे, असा थोडा पसरट नॉर्मल. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जास्त पसरट हवा, कमी, मीडियम त्या पद्धतीने तुम्ही कस्टमरच्या नुसार घेऊ शकता. मी असा पानगळा टाकलेला आहे. मटक्याच्या थोडा मक मटक्याचा आकारही आहे. अशा प्रकारे आपण हा पाठीमागचा गळाचं कटिंग करून घेऊ.
हे बघा आपलं हे डिझाईनचा गळा टाकलेला होता तो कटिंग करून झालेला आहे. आणि आतापर्यंत आपण जे कटिंग केलेली आहे ती हे बघा, साईड पीस, योगपट्टी, कटोरी. आता आपल्याला बाही बाहीची मापं टाकायची आहे आणि कटोरी वाढवायची आहे. आता बघा आपली बाही आपण आवडीनुसार घेऊ शकतो. जे तुमची बाही तुम्हाला किती मापाचं करायचं आहे त्या पद्धतीने घ्यायचं आहे. आता माझी साडेचारची बाही आहे तर मी साडेपाच घेतलेला आहे एक इंच मार्जिनसाठी. हे असा मी चौकोन तयार करून घेईल साडेपाचचा. आणि घडी घडी बघा मी हे सा नऊची घेतलेली आहे आणि असे हे जोडून घेईल, म्हणजे हा पूर्ण चौकोन तयार होऊन जाईल. आणि बघा या साईडने मी अडीच अडीच इंचावर निशाण लावलेलं आहे. बघा अडीच इंच आणि आतमध्ये आतमध्ये मी दीड इंच घेतलेला आहे. हे बघा. आणि अशा प्रकारे मी हे आकार देणार. आकार आणि आपला दंडघेर बघा, दंडघेर आपला हे बारा आहे, त्याचा अर्धा सहा. आणि हे बघा दंडघेर आपला आला आहे बारा, त्याचा अर्धा सहा आणि इथे दीड इंच मार्जिन. बघा अशा प्रकारे आपण बाहीचे मापं टाकायचे. कोणत्याही साईडचं असलं तर बघा असे आकार देऊन कटिंग करायचं. हे बघा आता आपण ही आपली कटोरी पण आपल्याला वाढवायची, तर या साईडला आपण ही कटोरी ठेवून वाढवायची. जे आपले हे छोटी कटोरी आहे हिला सेम उतरून घ्यायचं, सेम तसंच, आणि मग नंतर तिला वाढवू आपण. बघा कशा पद्धतीने वाढवणार ते बघा. हे बघा कटोरी असं ठेवल्यावर याचा सेंटरमध्ये काढून घ्यायचा आणि या साईडने दीड इंच वाढवायचं. छोटं माप असलं तर सव्वा इंच वाढवायचं. आता आपलं छत्तीसचं आहे ते मी हे दीड इंच वाढवलं आहे. या साईडनेही दीड इंच वाढवलेलं आहे आणि या साईडने तुम्ही पाव किंवा अर्धा इंच मार्जिननुसार वाढवायचं. आणि आता जे आपण हे पॉईंट केलेले आहे हे जोडून घ्यायचं. हे बघा हे दीड दीड इंचाचे आपण तयार केलेले हे जोडून घ्यायचं आणि या साईडने असं हळूवार पॉईंट करून आकार द्यायचा.
हे बघा, आपण हा असा आकार दिलेला आहे कटोरीचा. ही आपली वाढीव कटोरी आहे. बघा आपण कशा पद्धतीने तिला वाढवली आहे. अशा प्रकारे आपण कटोरी वाढवलेली आहे. हे छत्तीस मापाचे आहे. आपण या साईडने दीड इंच वाढवलं आणि या साईडनेही दीड इंच वाढवलं आणि या साईडनेही दीड इंच. इथे तुम्ही अर्धा किंवा पाव इंच घ्या, तुमची मार्जिंग असेल त्या पद्धतीने. इथे पाव इंच आणि इथे पाव इंच. हे बघा, अशा प्रकारे आपण हे कटोरी वाढवलेली आहे. हे बघा, आपण जेव्हा कटोरीचा टक्स टाकतो तेव्हा अडीच इंच उंची आणि या साईडने दीड इंच, दोघी साईडने दीड दीड इंच अशा प्रकारे आपण हा कटोरीचा टक्स टाकून घेतो. या साईडने आपण दीड इंच घेतलेला आहे आणि या साईडने, आणि ही उंची इथे आपण अडीच घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण कटोरी वाढवलेली आहे आणि बाही पण तयार केलेली आहे. तर आपण आता हे कटिंग करून घेऊ. जे आपण हे खाली रेष मारलेली ते एक्स्ट्राचं ते पहिले कटिंग करून घ्यायचं आणि आधी वरच्या साईडने कटिंग करायचा. आपला पाठीमागचा आकार येतो, मग आतला आकार क कटिंग करायचा. आधी हे ओपन करून कटिंग करायचं याला. हे बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. ही आपली तयार साडेचारची बाही आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक इंच घेतलेले आहे. बघा, ही बाही उंची आपली आहे साडेचारची, साडेचार इंचाची. तर आपण हे साडेपाच साडेपाच इंच घेतलेले आहे. बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. तर आपण या बघा हे कटोरी पण कटिंग करून घेऊ. अशा प्रकारे तुम्ही जर कटोरी वाढवली तर तुमची कटोरी छान बसेल. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
हे बघा, ही छोटी होती, आपण तिला कशी वाढवली आहे. अशा प्रकारे आपण छत्तीस मापाचं पूर्ण कटिंग केलेले आहे. आणि हे बघा, पाठीमागचं आपल्याला टक्स टाकायचा आहे, तर हा साडेचारवर घेतला आहे आणि गळा आपला खोल असल्यामुळे हा साडेतीन इंचाचा आपण घेणार. बघा, आणि अर्धा अर्धा इंच मार्जिन. बघा, असा आपला पाठीमागचा टक्स आहे. आणि आपली हे पूर्ण कटिंग तयार झालेली आहे. छत्तीस मापाची कटिंग आहे. तर तुम्ही हे पस्तीस, चौतीस, अडतीसपर्यंत वापरू शकता. फक्त छातीचे आणि कमरेचे माप आपल्या मापानुसार घ्यायचे.